javasachichatni ही एकदा केली ना की ती पंधरा ते वीस दिवस आरामात चालते, एक महिनाही चालू शकते. खायला तर एक नंबर लागते. जरी भाजी जरी नसली ना तरी पोळीसोबत जरी आपण दोन पोळ्या आरामात खाऊ शकतो. javasachichatni जेवणात असली ना की जेवणाची चव अजून वाढते. हिवाळ्यात javasachichatni खाल्लीच पाहिजे. बाळंतीण बाईला सुद्धा ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे चला रेसिपी बघूया. javasachichatni करण्यासाठी आपल्याला लागणार आहे javas. javas छान त्याच्यामधले जे आहे खडे वगैरे सगळे काढून घेतलेले आहे. जर तुम्ही पॅकिंगमधले आणत असाल ना, पॉकेटमधले, तर ते स्वच्छच असतात. आ, हे जे आहे शेतातले आहे, त्याच्यामुळे मी याला स्वच्छ करून घेतले, बारीक खडे वगैरे असतात. आता याला इथे एक चूक करायची नाही, म्हणजे याला धुवायचे नाही, नाहीतर हे चिपकतात एकामेकाला आणि मग आपल्याला चटणी करणं थोडं कठीण जाईल. तर काय करायचं, याला एक असं कपडा घ्यायचा आणि असं स्वच्छ पुसून घ्यायचं आपल्या मनाचं समाधान म्हणून की धूळ आहे का बुवा, काही चिपकलं वगैरे आहे का बुवा, बस त्यासाठी कपड्यांनी स्वच्छ पुसायचे. आता तीन इन्ग्रेडियंट्समध्ये आपली चटणी होणार आहे, सुक्या मिरच्या आणि लसणाच्या कळ्या आणि javas. तर javas काय करायचे, अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. javas जे आहे ना, जे लो फिडी लो मीडियम व फ्लेमवर मस्त असे भाजून घ्यायचे. पाच ते सात मिनिट आरामात लागतात. त्याला असं ढवळत राहायचं आणि असे फुगले ना की मस्त असे हे दिसतात, चमकतात ते. त्यामुळे काय करायचं, त्याला पाच ते सात मिनिटं असं ढवळत राहायचं लो फ्लेमवर आणि आपले javas जे आहे भाजून रेडी आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं असं किंचित ते तेल टाकून लाल सुक्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मी इथे सात ते आठ लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर कमी घेतलं असेल तुम्ही javas तर कमी घ्या, म्हणजे तुमच्या स्वादानुसार तुम्ही ते मिरच्या वगैरे चेंज म्हणजे करू शकता. आता मी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या तिखटच आहेत साधारणपणे चांगल्या. त्याच कढईमध्ये पुन्हा लसणाच्या कळ्या दहा ते पंधरा लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा अशा प्रकारे भाजून घ्यायच्या आहेत. जळवायचा एकही पदार्थ नाही आहे. जळला की कट चटणी जी आहे ना ती कडवट अशी टेस्ट लागेल, त्याच्यामुळे थोडं कमी इन्ग्रेडियंट्समध्येच आहे, पण त्याला व्यवस्थित भाजून घ्या. आता जे आपण javas भाजलेले त्याला एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं. मोठंच पॉट घ्या साधारण, छोटं कमी घेतलं असेल इन्ग्रेडियंट्स तर कमी छोटं घ्या. आता जे मिरचे वगैरे आपण भाजून घेतले, मिरचेसुद्धा एखादी मिनिटभर भाजलेले होते, ते सुद्धा जळवायचे नाही.
ते पण टाकून घ्यायचे. लसणाच्या कळ्या ज्या दहा ते पंधरा लसणाच्या कळ्या घेतलेल्या होत्या त्या पण टाकून घ्यायच्या. जिरं टाकायचं एक चमचा, स्वादानुसार मीठ टाकायचं. या स्टेजला तुम्ही थोडीशी अशी साखर टाकली ना तरी मस्त अशी चव येते. आणि याला ग्राइंडरमध्ये फिरवून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे ग्राइंडमध्ये फिरवून घेतलं ग्राइंडरमध्ये. आता याला असं एकदम रवेल पण नाही ठेवायचं आहे. सगळं जे जिन्नस आहे ते एकजीव झाले पाहिजे. मस्त जे आहे लसणाच्या कळ्या दिसत नाही आहे त्याच्यामध्ये, लाल सुके मिरची दिसत नाही आहे, सगळं अशा प्रकारे एकजीव झालं पाहिजे, तेव्हा आपली चटणी एक नंबर. आणि थोडी अशी किंचित अशी रवेल, किंचित अशी स्मूथ प्रकारे तुम्ही याला ग्राइंड करून घ्या. आता याला थोडं तडका द्यायचा, म्हणजेच कढईमध्ये तेल तेल गरम करायचं एक दोन चमचे साधारण, थोडं जिरं टाकायचं गरम झालं की तेल, आणि मग त्यामध्ये जे आपण आता मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतली चटणी तिला मंद आचेवर दोन मिनटं तरी साधारण तुम्ही अशा प्रकारे ढवळत राहून परतून घ्या. दोन मिनटंच्या कमीच लागेल, अशा प्रकारे परतून घ्या. खूप चविष्ट लागते ही चटणी, तुम्ही एकदा नक्की करा. आणि ही जर पोळ्या जरी सॉरी भाजी जरी नसली ना तरी या चटणीसोबत दोन पोळ्या आरामात खाऊ शकतो आपण, आपल्या भुकेनुसार, भूक किती आहे आपल्याला त्यानुसार. खूप टेस्टी लागते आणि जेवणाची चव अतिशय वाढवते अशी चटणी आहे ही, तुम्ही एकदा नक्की करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल ना तर फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुढे भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय.